चिनी भाषिकांच्या मदतीने ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या टोळीला पोलिसांनी पकडले. फसवणूक केलेले पंचवीस कोटी रुपये क्रिप्टो करन्सीतून परदेशात पाठवले, हवालातून घेतले. सध्या ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार वाढले असून त्यातही शेअर बाजारातील गुंतवणुकीतून मोठा परतावा देण्याच्या आमिषातून कोट्यवधी रुपयांना सायबर चोरटे गंडा घालत आहेत. अशा प्रकारे पंचवीस कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या सोनेरी टोळीच्या मुसक्या Pimpri Chinchwad पोलिसांच्या सायबर पोलीस ठाण्याने आवळल्या आहेत. ते फसवणुकीची रक्कम क्रिप्टो करन्सीद्वारे परदेशात पाठवून ती हवालाद्वारे परत घेत होती. आतापर्यंत दीडशे जणांना त्यांनी फसवले असून हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. एका फार्मा कंपनीतील प्रोग्रामरच्या तक्रारीनंतर या ठकसेन टोळीची कोट्यवधीची फसवणूक उघड झाली. अशा टोळ्यांची गुन्ह्याची पद्धत ठरलेली आहे. ते प्रथम सोशल मीडियात शेअर बाजारात अवाच्या सव्वा परतावा देण्याची आकर्षक जाहिरात देतात. त्यावर लिंक क्लिक करून सावज हेरतात. त्यांना आपल्या व्हॉट्सअॅप ग्रुपमध्ये ॲड करून आमिष दाखवीत गुंतवणूक करण्यास भाग पाडतात. त्यावर मोठा नफा म्हणजे काही लाख रुपये जमा झाल्याचे ऑनलाईन दाखवतात. ते जेव्हा काढण्यासाठी वा घेण्याकरिता गुंतवणूकदार जातो तेव्हा त्याला सेवा कर द्यावा लागेल असे सांगून आणखी पैसे उकळले जातात. नंतर मूळ रक्कम व सर्व्हिस टॅक्स दोन्ही हडप करण्यात येते. अशाच प्रकारे या प्रोग्रामरला एकोणनव्वद लाख पस्तीस हजार तीनशे पाच रुपयांचा गंडा घातला होता. पुण्यातील एका हॉटेलात बसून सहा जणांची ही टोळी हे रॅकेट चालवत होती. त्यांच्याकडून नऊ मोबाईल, पंधरा सिम कार्ड, चार सीसीटीव्ही कॅमेरे, आठ चेकबुक, वीस A T M, debit card, laptop, memory card, passport व साडे तेरा हजाराची रोकड जप्त करण्यात आली आहे. चिनी भाषा बोलणाऱ्यांशी संगनमत करून सीसीटीव्हीद्वारे विविध बँक खात्याचा वापर ते फसवणुकीसाठी करत होते. फसवणुकीतील पैसे ते बाहेर देशात साथीदारांना क्रिप्टो करन्सी युएसडीटीतून पाठवत त्यांच्याकडून हवाला, मनी ट्रान्सफर व इतर मार्गाने परत घेत होते. या वाढत्या सायबर चोऱ्या तथा फसवणुकीला मानवी लालसा जबाबदार आहे असे आपल्याला वाटते का? हे ऑनलाईन फसवणुकीचे गुन्हे आपणच थोडी काळजी घेतली तर रोखले जातील, याविषयी आपले काय मत आहे? तसेच ते तत्पर उघडकीस आणण्यासाठी पोलिसांना आधुनिक सायबर प्रशिक्षणाची गरज आहे का? याविषयी आपल्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.